नमस्कार मित्रांनो, आपण आज दान कसे करावे या विषयावर बोलणार आहोत. बहुतांशी जण दान करत असतात. मग दान धर्म धार्मिक विधीच्या माध्यमातून असेल किंवा अन्नदानाच्या माध्यमातून असेल, कुठल्याही प्रकारचं दान करताना आपण कुठल्या गोष्टी सांभाळल्या पाहिजे, त्या सांभाळले की दान केल्याचं पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत असतं, त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर दान कसं करावं, तर स्वस्थ चित्ताने दान जे जे करते सफलतेने कार्यसिद्धी. जे स्वस्थ चित्ताने समाधानाने दान करतात किंवा दान दिल्याचा शोक करत नाही. काही वेळा असं होतं की दान केलेली गोष्ट आपण आपल्या इच्छेपेक्षा जास्त प्रकारे दान आपल्याकडून घडतं, तेव्हा आपण शोक करतो की मी दान जे ठरवलं त्या व्यतिरिक्त अधिकचं दान दिलं गेलंय, असं जरी आपल्याला वाटायला लागलं की त्या दानातलं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. काहीतरी मनामध्ये ठेवून स्वस्थ चित्ताने समाधानाने दान घडत नाही तेव्हा ते दान केलेलं व्यर्थ होतं, त्यातलं पूर्ण फळ प्राप्त होत नाही. उदाहरण द्यायचं झालं, आपल्याला जर पन्नास रुपये दान करायचे असेल आणि चुकून आपण शंभर रुपये दान केले तर आपण शंभर रुपये पन्नास रुपये जास्त दान केले याचा शोक केला तर केलेले पन्नास रुपयाचं दानाचं पुण्य देखील आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणजेच दान करताना तुम्ही स्वस्थ चित्ताने समाधानाने दान करा, अशा प्रकारचं दान करावं. दान दिल्यानंतर जर शोक करत बसलो तर ती दान केलेली क्रिया ही व्यर्थ ठरते, ते दान व्यर्थ ठरत असतं. आणि संतुष्ट चित्ताने समाधानाने आपण जेव्हा दान करतो, जेवढं संतुष्ट चित्ताने समाधानाने दान करतो तेवढंच जे घेणाऱ्याच्या अंगाला लागत असतं. जेवढे दान देण्याची संतुष्टता समाधान आपलं जेवढं त्या दान दिलेल्या वस्तूमध्ये असेल तेवढंच त्याला प्राप्त होतं, बाकीचं द्रव्य ते निष्क्रिय ठरत असतं. म्हणून स्वस्थ चित्ताने दान करावं. आणि हे दान दातृत्व हे पितृदेवांच्या आशीर्वादाने होत असतं. दान देणं आणि दान स्वीकारणं हे पितृदेवांचे आशीर्वाद असतात, तेव्हाच दान देण्याची बुद्धी आपल्याला प्राप्त होत असते. आणि आपण जर दानी आहात, आपण धार्मिक क्षेत्रामध्ये विविध प्रकारचं दान करत असतात तर ते आपली पितृदेवांची कृपा आपल्यावर आहे. कारण पितृदेवांच्या इच्छेने दान धर्म घडत असतो. आपण कितीही सधन असो, संपन्न असो, तरी आपल्या हातून दान क्रिया घडत नाही. त्याला प्रेरणा स्वरूप कोण असेल तर पितृदेव असेल. मग आपण दातृत्व आपल्या कुळवंशाला आहे, आपण दान धर्म करतोय, तो कोणाच्या कृपेमुळे करतोय तर पितृदेवांच्या कृपेमुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे दान धर्म घडतोय. त्यामध्ये आपलं कर्तृत्व इतकंच की आपण तेवढं धनार्जन केलंय, तीही पितृदेवांची कृपा असते. म्हणून दान धर्म करत असताना स्वस्थ चित्ताने आनंदाने करा. दान अधिक झाले त्याचा शोक करू नका. शोक केला तर अधिक केलेलं दानाचं पुण्यही मिळत नाही आणि जे करतोय त्याचंही पूर्ण फळ प्राप्त होत नसतं. म्हणून दान करताना या या गोष्टी सांभाळा, जेणेकरून दान दिल्याचं पूर्ण फळ प्राप्त होईल, आपलं दान दिलेलं व्यर्थ ठरणार नाही. धन्यवाद.